का देत नाही तुम्ही? डायरेक्ट धरतायत तुम्ही, का धरतायत रे? दहशतवादी का? हा दहशतवादी सारखं धरतोय मला. नाव सांग, तुझ्या घरी येतो माझ्या बायकोला घेऊन आणि सांगतो मी कसं काय करतो भाऊ आंदोलन. मग मारतात. आईला मुलीला कसं काय देतात तुम्ही? कानपट्ट्यात मारली ना.
कोणी मारली तुला?
ये रे, मारली मारली.
चल तू.
कानपट्ट्यात मारली. कानपट्ट्यात. याने लात सुद्धा मारली मला. कोण येतो? लात सुद्धा मारली त्याने. बघून घेऊ आज.
पोरगा आण पुढं.
हा, बघून घेऊ आज. कैची नका जरा, आतंकवादी नाही इथं.
चल रे.
कैची नाही, आतंकवादी नाही इथं.
चल रे, चल ना, सांगितलं ऐकत ना. चल.
काय? काय?
चल पुढे.
तुमचं नाव काय?
चल चल, काय नाव?
तुमचं नाव काय?
चल, चांगलं करू नका पुढे.
हा? हे बघा, हे नगरपालिका आहे धुळेची. असं करत राहत आहे. त्याने लात मारली. अरे ये दुःख सैनिकाचं समजलं? ही या मोबाईल हिसकावणं, मारणं, छातीवर लात मारणं, हे धक्का मारणं, हे लोकशाही आहे. कुठे गेले लोकशाहीवाले? जे स्वतःला ढोल वाजवतात, कुठे गेले लोकशाहीवाले? कुठे गेले लोकशाहीवाले? त्याने लात मारली त्याला लाज वाटायला पाहिजे. सैनिकाला लात मारतोय मुलाला घेऊन. कशाला देतात रे? त्याला बी लात मारा, त्याला बी लात मारा, मारून टाका त्याला, खून घेऊन जात होता. अरे लात कशी काय मारली त्याला? हा? कशाला उभे राहतात? कुठं गेला ते आमदार, खासदार? या मुलाला सुद्धा लात मारता, बापाला लात मारता. लाजा वाटायला पाहिजे रे. क्या बोलतात तुम्ही विलेजा? तुझा आता देवेंद्र फडणवीस मला याला सीमा हैदरचा मुलाला विचार, तुझा बाप कुठे आहे? छाती ठोकून सांग, हिंदू झाले. पाकिस्तानमध्ये गुलाम हैदर बसला, सीमा हैदरचा चार मुलं जेवलं आणि हा आतंकवादीचा मुलगा आहे. सांगा, अजून एक येवत आहे, 7 महिन्याचा येत आहे तो बी, त्याला बी सांगा. औलाद औलाद. वंदे मातरम. मी गेल्या बऱ्याच दिवसापासून आंदोलन करतोय, न्याय मागतोय, न्याय भेटत नाहीये. आता नगरपालिकाचं बी घरापाशी 2023 पासून पत्रव्यवहार करतोय ऑन ड्युटी असताना, तरी सुद्धा माझं काम झालं नाही. मी भ्रष्टाचारचं पत्र टाकलं, नंतर परत 2 दिवस पहिले आंदोलन बी केलं, माझ्या घरातली लोक बी आले. आंदोलन केल्यानंतर मॅडमांनी आश्वासन दिलं, ते आले आणि काहीच केलं नाही. आता गटर अशी वाहते घरासमोर. हा मुलगा दोन वेळेस टायफॉइडने आजार झाला. एक तर माझ्याजवळ पैसे खायला नाहीये, माझी नोकरी गेली, मला देशात नोकरीचा अधिकार नाही. 11 वर्ष देश सेवा करून एक आतंकवादी सारखं जीवन जगतोय. पत्रव्यवहार देऊन 30-30 दिवसानंतर उत्तर मला दिलं नाही. मी SP ऑफिसमध्ये बी गेलो, मला म्हटलं FIR करा, ज्या अधिकारीने माझ्यावर कारवाई केली त्याच्यावर FIR करा, जांच करा. ती बी कारवाई झाली नाही. मग आज मी नगरपालिकेमध्ये आलो होतो निवेदन देण्यासाठी की साहेब, तुम्ही जर माझा प्रादुर्भाव होतोय, दुष्परिणाम होतोय, तुम्ही स्वच्छ भारत अभियान करतायत, त्या अंतर्गत माझ्या घरासमोर गटरचं तात्पुरतं तर पाणी थांबवा. हा मुलगा आजारी पडतोय, गटरमध्ये दोन वेळेस पडला, माझ्या जागाच नाही, गटर लोट चालत होतो, तुम्हाला फोटो दाखवेल. आणि त्या व्यतिरिक्त यांनी मला जेव्हा मी इथं गेलो, निवेदन दिलं होतं 24 तासाच्या आत काहीतरी करा म्हणून, आणि मी लोकशाहीच्या मार्गाने निवेदन दिलं आणि बसलेलो होतो. आला आणि डायरेक्ट बॅगा उचल्या आणि ते निवेदन बी उचललं, फाडलं आणि मला दोन लाथा मारल्या त्यांनी. त्याचा व्हिडिओ इंस्टाग्राममध्ये लाईव्ह आहे. आणि त्या अधिकारी मारलं, मोबाईल बी हिसकावला हो. आम्ही लोकशाहीमध्ये नाही आहे, आम्ही दहशतवादी सारखं वागणूक घेतोय. आता माझी हीच मागणी आहे की आम्हाला एक तर कायमचा दहशतवादी करा, या तर स्वतंत्र भारतामध्ये लिहून द्या गुलाम भारत. आणि आज आयुक्त ऑफिस केलंय ना, हे आयुक्त ऑफिस बंद करून द्यावं आणि तिथं काहीतरी एखादी कर्मचारी असा नगरसेवकला बसून द्यावं, राजनेता जे कार्यकर्ता असतील त्यांना बसून द्यावं आणि आम्हाला न्याय द्यावा. त्याला माझ्या समोर समोर पोलीस स्टेशनमध्ये आणा आणि का मारलं त्याच्यावर दंडात्मक कारवाई, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हा नोंदला जायला पाहिजे. आणि जर त्याच्यावर गुन्हा नोंदत नसणार तर तोच गुन्हा आमच्यावर नोंदून द्या, म्हणजे आम्ही माझ्या मुलाला बी नोंदून द्या, आम्ही दहशतवादी होऊन गेलो आता. एवढीच मागणी. तो मारतो ना आम्हाला, मग आम्ही देशात स्वातंत्र्य आहेच नाही. तो मारतोय आणि सैनिकाचं त्याला माहिती का ट्रेनिंग एक दिवस तरी देश सेवा केली का? इथं भ्रष्टाचार करून फिरतोय ना तो, त्याला म्हणा देश सेवा केली असेल ना, एक दिवस येऊन दाखव वन मॅन, तर मी करलं असतं. पण माझा मुलगा आहे माझ्या मागं, मला माहिती डिसिप्लिन सोल्जर, कानून कागद संविधानावर मला विश्वास आहे, त्या पद्धतीने मी आंदोलन करत होतो आणि मला लात मारली, संविधान राहिलं नाही. मोदी साहेबांना विनंती करतो, जे पेढे खाऊ घालतात जवानांना आणि जवानांना दहशतवादी सारखं जे सोडलंय, एका सैनिकाचा विषय नाही होता, असंख्य सैनिकांचा कलंक मिटवतोय, का बरं जांच करते तुम्ही? यासाठी मी आता त्या माणसाला बी सांगतो, ज्याने मला लात मारली ना त्याला समोर आणा आणि त्याच्यावर गुन्हे नोंदा. खरंच एखादी कोणी कार्यकर्ता असतील, राजसाहेब उद्धव साहेबांना विनंती करतो मी, जर तुम्ही मराठी माणसावर सांगता ना हा अन्याय होतोय सैनिकावर, बोला आता आणि आणा तुमचे कार्यकर्ता.